तर आताच एक महत्त्वाची बातमी समोर येते. गेल्या काही दिवसांपासून प्रभादेवी मंदिर श्री सिद्धिविनायक मंदिरातील एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात प्रसादाच्या पिशव्यांमध्ये उंदराची पिल्ले आढळली आहेत, ज्यातून सिद्धिविनायक मंदिर समितीवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर त्यावर काही खुलासे करण्यासाठी मंदिर समितीने पत्रकार परिषद देखील आयोजित केली आहे. तर आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या सध्या तिथे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय म्हणणं आहे मंदिर समितीचं.
थोडा लेट.
सिद्धिविनायक मंदिरातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये जे प्रसाद बनवतात त्या ठिकाणी उंदीर हे आढळून आले होते. त्याच निमित्त आपण आज सिद्धिविनायक मंदिराचे जे अध्यक्ष आहेत सदा सरवणकर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. सर, काय सांगाल, अ, काल तो जो व्हिडिओ व्हायरल झालेला त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
तो मला असं वाटतं फेक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये उंदरांची पिल्लं दाखवलेली आहेत. तो व्हिडिओ आमच्या इथला असूच शकत नाही, कारण आमच्याकडे जो काही लाडू बनवण्याचं जे डिपार्टमेंट आहे हे अतिशय नीट क्लीन आहे आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवणं की हा हे सगळं आश्चर्य वाटते. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा कुठला तरी बाहेरचा काढून तो दाखवला असा अशा प्रकारचा संशय आहे. मात्र आमच्याकडे सुद्धा व्हिडिओ कॅमेरे कॅमेरे आहेत. आम्ही पूर्णपणे त्याची चौकशी करून नेमकं काय सत्य आहे ते लोकांसमोर निश्चित आणू.
सर, आपल्याला कोणावरती अशी काय शंका वगैरे आहे का?
शंका नाही, हिंदू दैवतांना बदनाम करण्याचं एक तो षडयंत्र चालूच आहे, त्यामुळे त्याचा काही भाग असू शकतो. आज संशय वगैरे नाही, कारण अशी घटनाच मंदिरात घडणं शक्य नाही, त्याच्यामुळे संशय कोणावर घ्यायचा.
धन्यवाद सर. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.